Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण बिना तंदूर एकदम चटपटीत अशी चिकन तंदुरी एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी अख्खी कोंबडी घेतलेली आहे. ही एक ते सव्वा किलोची कोंबडी आहे. मी याला आडवे आणि उभे कट्स करून घेतलेले आहेत. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी भरपूर पाणी घेतलं. यामध्ये अर्धा कप विनेगर घालून हे चिकन यामध्ये ह्या पाण्यामध्ये अर्धा तास ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपल्याला मसाला बनवायचा आहे. यासाठी तीन चमचे मी दही घेतलेलं आहे, पाणी पूर्ण काढलेलं आहे. यामध्ये तीन ते चार चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट, तीन चमचे तंदुरी मसाला, अर्धा चमचा हळद, एक लिंबाचा रस आणि तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेऊन हा मसाला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे चिकन अशा प्रकारे विनेगरमध्ये ठेवल्यामुळे ह्याचा वास आणि सर्व जे रक्त वगैरे आहे ते निघून जातं. तर तंदुरी पेस्ट रेडी झालेली आहे. आता हे चिकन मी धुवून पाणी काढून एका मोठ्या ट्रेमध्ये घेतलेलं आहे आणि आता हा मसाला इव्हनली आपल्याला पूर्ण चिकनला छान मसाज करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी संपूर्ण चिकनला हा मसाला इव्हनली आतून बाहेरून पूर्ण कट्समध्ये लावून घेतलेला आहे. तर मी संपूर्ण चिकनला हा मसाला व्यवस्थित लावलेला आहे. आता यामध्ये तीन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि दोन बटाटे अशा प्रकारे कापलेले आहेत. हे चिक मिरची आणि बटाटे या मसाल्यामध्ये कोट करून हे चिकनच्या आतल्या भागामध्ये हे घालून घ्यायचे आहेत आणि हे चिकन आपल्याला आता साधारणतः एक दोन तासासाठी तरी मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तर एक दोन तास झालेले आहेत, यापेक्षा देखील तुम्ही जास्त ठेवू शकता, रिझल्ट त्यापेक्षा जास्त चांगला मिळू शकतो. तर आता ह्याचे जे दोन पाय आहेत ते आपल्याला असे दोऱ्याने हलकेसे बांधून घ्यायचे आहेत. आता इथे मी कोळसा गरम केलेला आहे आणि ह्या कोळशाने आपल्याला ह्याला छान स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. स्मोकी फ्लेवर दिल्यामुळं ह्याला छान प्रॉपर तंदुरीची टेस्ट येते. तर आता हे चिकन जे आहे हे कुक करण्यासाठी रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता ह्याचा कलर. आता मी ही तंदुरी बनवण्यासाठी कुकर घेतलेला आहे आणि हा तीन लिटरचा कुकर आहे. आता या कुकरमध्ये दोन चमचे बटर घालायचं आहे. बटर छान मेल्ट झालं की ही जी चिकन आहे हे यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेम सुरुवातीला ठेवायची आहे आणि जो ट्रेमध्ये राहिलेला मसाला आहे तो संपूर्ण मसाला ह्यावर लावायचा आहे. आता हे पहा, मी मस्त मसाला लावून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता ह्याचा कलर काय सुंदर दिसत आहे. आता ह्याला छान आपल्याला अजून फ्लेवर इन्हॅन्स करण्यासाठी मी लसणाच्या पाकळ्या असे जे मी ह्या चिकनला कट केले होते ते कटमध्ये घालून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी भरपूर लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता यावर झाकण लावायचं आहे. त्याआधी या झाकणाची शिट्टी आणि रिंग आपल्याला काढून घ्यायची आहे.
आता ही रिंग आणि शिट्टी काढून घेतल्यानंतर हे झाकण आपल्याला यावर लावायचं आहे आणि एक तीस मिनटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर हे चिकन छान शिजून द्यायचं आहे, कारण हे चिकन आतपर्यंत शिजलं पाहिजे आणि सॉफ्ट देखील झालं पाहिजे. तर एक तीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे चिकन बऱ्यापैकी म्हणजे मस्तपैकी शिजलेलं आहे आणि ह्याला छान ज्यूस देखील सुटलेला आहे, म्हणजे पाणी सुटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे चिकन हे लेग पीस एकदम सॉफ्ट असे झालेले आहे. आता आपल्याला हे जो चिकन स्टॉक आहे हा सुकवून घ्यायचा आहे. तर हाय फ्लेमवर असं चमच्याने फिरवत फिरवत हा चिकनचा स्टॉक आपल्याला पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे, त्यामुळे ह्याची टेस्ट खूप जास्त छान येते. तर हे पहा, मस्त आपला चिकन स्टॉक या ठिकाणी सुकलेला आहे. आता मी गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे आणि ह्या जाळीवर हे चिकन आपल्याला थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. यावर मी बटर घालून घेतलेलं आहे आणि आता हे चिकन आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तंदूर असेल तर या तंदूरमध्ये देखील तुम्ही हे भाजू शकता. तर आता गॅसच्या फ्लेमवर हे चिकन आपल्याला संपूर्ण भाजून घ्यायचं आहे. पूर्ण सर्व बाजूनी व्यवस्थित असे ह्याला ही जी फ्लेम आहे ती लागली गेली पाहिजे, त्यामुळे आपल्या चिकनला छान स्मोकी फ्लेवर येतो आणि चिकन अजून व्यवस्थित शिजलं जातं. तर आपलं चिकन एकदम परफेक्ट ग्रिल झालेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मस्त गरमागरम सलाडबरोबर सर्व करूयात. हे चिकनचा कलर, ग्रिल मार्क किती परफेक्ट आलेले आहेत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आता हे जे ग्रिल्स आहेत हे मी काढून घेते आणि मस्त चटपटीत स्पायसी अशी आपली चिकन तंदुरी तयार आहे. जो कुकरमध्ये राहिलेला मसाला होता तो ह्याच्यावर मी ब्रशने असा थोडासा लावला आहे आणि मस्त ही आपण सलाडबरोबर चिकन तंदुरी खाण्यासाठी ते तयार झालेली आहे. एकदम चटपटीत अशी लागते आणि झटपट बनवून तयार होते. तर या ठिकाणी आपलं चिकन देखील एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. मी तुम्हाला चिकन तोडून दाखवते, हे पहा, एकदम आतपर्यंत मसाला देखील लागलेला आहे आणि एकदम ज्यूसी आणि टेंडर आपलं चिकन शिजलेलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchen ला सबस्क्राईब करा. Thank you and take care.